पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. चालेल ना का दुसरं घेऊ? उजेड ठेवा, अंधार फार झाला, थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला, पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. आले चहू दिशांनी तुफान विस्मृतीचे, आले चहू दिशांनी तुफान विस्मृतीचे, नाती जपून ठेवा, अंधार फार झाला, पणती जपून ठेवा, अंधार फार झाला, थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला. शिशिरातल्या हिमात जे घोटतील श्वास, शिशिरातल्या हिमात जे घोटतील श्वास, हृदय जपून ठेवा, अंधार फार झाला, पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. काळ्या ढगात वीज आहे पुन्हा टपून, काळ्या ढगात वीज आहे पुन्हा टपून, घरटी जपून ठेवा, अंधार फार झाला, पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. शोधात कस्तुरीच्या आहेत पारधी, शोधात कस्तुरीच्या आहेत पारधी, हरणे जपून ठेवा, अंधार फार झाला, हरणे जपून ठेवा, अंधार फार झाला, पणती जपून ठेवा, अंधार फार झाला, थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला. विज्ञान गौड दौड अणुस्फोट फार झाले, विज्ञान गौड दौड अणुस्फोट फार झाले, माणूस जपून ठेवा, अंधार फार झाला, पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. ते वाटतील परके आपलेच श्वास आता, ते वाटतील परके आपलेच श्वास आता, हातात हात ठेवा, अंधार फार झाला, पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. जल जपून ठेवा, अंधार फार झाला. पाणी जपून ठेवा, अंधार फार झाला. थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला. पाणी जपून वापरा, अंधार फार झाला.